इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant junior college of science आणि sindhudurg अकॅडमी. आमचे courses I I T J E E, NEET, M H T C T आणि स्टेट बोर्ड. प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली इत्यादी ठिकाणचे तज्ज्ञ शिक्षक व अनुभवी प्राध्यापक. आमचा पत्ता मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस.
vengurla तालुक्यात माझा vengurla व ब नाथ पै सेवांगण यांच्या संयुक्त विद्यमाने तीस सप्टेंबरला तीन वाजता कॅम्प येथील मधुसूदन कालेलकर नाट्यगृहात मुलांच्या मोबाईलचं करावयाचं काय या विषयावरती सायबर जर्नलिस्ट मुक्ता चैतन्य यांचं मोफत मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमात सायबर पालकत्व का महत्त्वाचं आहे, का समजून घेतलं पाहिजे, पालकांची नेमकी जबाबदारी काय, तसंच काय करा आणि काय टाळा, त्याचबरोबर कोरोना महामारीने मुलांमध्ये नक्की काय बदल केले, सोबतच सायबर क्राईममुळे मुलांना असलेले धोके, चांगला स्क्रीन टाईम म्हणजे काय आणि मुलांचा स्क्रीन टाईम कमी कसा करणार याबाबतचं मार्गदर्शन केलं जाणार आहे. या कार्यक्रमामध्ये मुलांबरोबरच आई वडील आणि शिक्षक यांच्यासाठी देखील हा कार्यक्रम उपयुक्त ठरणार आहे. त्यामुळे कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असं आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आलं आहे. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर.